शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर का यांची काल गोळी घालून हत्या करण्यात आली. या प्रकरणी एम एच बी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी आज सकाळी अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव हे दहिसर या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. दहिसर येथील त्यांच्या राहत्या निवासस्थानी सध्या पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. औदुंबर सोसायटीत अभिषेक घोसाळकर हे राहत होते आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, स्थानिक नागरिक यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी उमटत आहेत शिवसैनिकांच्या. त्या प्रकारे ही घटना घडलेली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर ती रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळते. संपूर्ण परिसर हा शोककुल झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण परिसर हा या घटनेमधून हळहळ व्यक्त केली जात असल्याचं दिसतंय. रोहित शिकवणसह मी Suraj Sawant, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.